नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सर्वच पक्ष सध्या लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारीला लागले असून भारतीय जनता पक्षाने लवकरच त्यांच्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली, तर काँग्रेस पक्षाने सुद्धा त्यांच्या एकोणचाळीस उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. महाराष्ट्रात सध्या चर्चा होत आहे ती पुणे लोकसभा मतदारसंघाची. पुणे लोकसभा मतदारसंघात विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात, ज्यात प्रामुख्याने शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ, पर्वती विधानसभा मतदारसंघ, वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ आणि कोथरूड विधानसभा मतदारसंघ. आता सध्या आपण आहोत पुण्यातील पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये कधी भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून आलेला आहे तर कधी काँग्रेस पक्षाचा. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणावरून काँग्रेस पक्षाचे रमेश बागवे हे विजयी झाले होते. त्यानंतर ते राज्यामध्ये राज्यमंत्री सुद्धा झाले. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणावरून दिलीप कांबळे आमदार म्हणून निवडून आले आणि ते राज्यामध्ये राज्यमंत्री सुद्धा झाले. आणि नुकतेच दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुनील कांबळे हे भारतीय जनता पक्षाकडून आमदार म्हणून सुद्धा निवडून आलेले आहेत. परंतु सध्या हा हा जो मतदारसंघ आहे तो एस सी प्रवर्गासाठी राखीव आहे आणि हा मतदारसंघ पुणे लोकसभा दृष्टी मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या पुणे कॅन्टोन्मेंटमधल्या मतदारसंघाच्या नेमक्या काय समस्या आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत आणि या मतदारसंघात नेमकी हवा कोणत्या पक्षाची आहे, चला तर मग जाणून घेऊयात.
कॅन्टोन्मेंटमधले स्थानिक नागरिक आणि व्यावसायिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
आमच्या समस्या तर पहिले प्रत्येक पाच वर्षांनी इलेक्शन तर होतच राहतं, पण आमची काय समस्या कुठलीच पूर्ण होत नाही. गरीब माणूस त्याच्या जागेवर आहे असाच आहे, हा काय वर येतच नाही. हे त्यांची पॉलिसी आहे का काय आहे ते आपल्या काय लक्षात येत नाही. दुसरी गोष्ट, महागाई इतकी झाली की तोंड वर काढू देत नाही. आमचा धंदा आहे ना, इतका धंदा कमी झाला की विचारायला नको. दुसरी गोष्ट, आता हे जे क- हे पहिले पूर्वी कसं होतं, दहा वर्षांनी गाड्या येत होत्या, नंबर लावायला लागायचे. आता आहे ना सारख्या गाड्या चालूच आहे, रोजचे पाच पन्नास गाड्या येतच राह. ह्याला काही बंधन आहे का नाही?
तुम्ही कोणत्या गाड्यांबद्दल बोलता?
हे ऑटो ऑटो रिक्षा प्रत्येक गाड्या आणि पंधरा वर्षांनी परत ते स्क्रॅप होतात. मग त्याचा उपयोग काय आहे? तुम्ही थोड्या दिवस प्रोडक्शन बंद करा ना, गरीब लोकांचा बी विचार करा की फक्त म- खालची वर्गाची माणसांना त्यांना काय उपयोगच नाही ठेवून.
मग तुम्ही म्हणताय की कॅब आणि ह्याच्यामुळे अ, तुमचा व्यवसाय मारला जातोय, ऑटो रिक्षा.
स कॅब म्हणा किंवा प्रत्येक गाडी, मोबाईल, सगळंच हल्ली सगळं आलं आहे. फक्त कॅबमुळंच नाही पण प्रत्येक वस्तू. आणि लोकांना कसे आहे ना, मिडल क्लास लोकांना पूर्वी आहे ना, I T पार्कला ज्या बाया कामाला जात होत्या त्यांना पगार किती होता? भरपूर पगार होता. आता कॉन्ट्रॅक्ट बेसवर गेल्यामुळं काय झालेलं आहे, आता त्यांना पगार खूप कमी आहे. कमी म्हणजे किती, दहा बारा बारा हजार दोनशे पंधरा हजार शिकलेले असेल तर, ह्याच्या पलीकडे पगार नाही. आणि आमचा धंदा ॲक्च्युली आहे ना मिडल क्लास लो लोकांवरच आहे.
मग अ, तुमच्या नवीन खासदाराकडून काय अपेक्षा आहेत?
नवीन खासदारकडनं आम्हाला काय अपेक्षा, फक्त आमचं व्यवसाय व्यवस्थित झाला पाहिजे, महागाई कमी करा, लोकांच्या काय अडचणी, माझे एकट्याचीच नाही, प्रत्येकाच्या अडचण बघा काय आहे तुम्ही, त्यांना कळत असेल की नाही कळत असं नाही, त्यांना बी सगळं कळतंय, पण ते जाणून घ्यायला मागत नाही. गरीब त्या जागेवर हाय असाच आहे. मला कमीत कमी आहे ना आता पंचेचाळीस वर्ष झाले या धंद्यात, काय फरक नाही, फक्त माझ्या मुलांचं शिक्षण केलं आहे मी ह्याच्या पहिले
मग तुम्हाला असं बोलायचं की छोट्या व्यावसायिकांकडे लक्ष नाही आहे.
हा लक्ष नाहीच आहे.
मग आता तुम्हाला काय वाटतं की अ, ह्या निवडणुकांमध्ये अ, पुणे कॅन्टोन्मेंटच्या मतदारसंघातून कोण निवडून येऊ शकतं?
तसं तसं काय सांगू शकत नाही मॅडम मी, कोण येऊ शकतं, कारण हल्ली
कुठला पक्ष येऊ शकतो? मग तुम्हा तुमचं काय मत आहे की तुम्ही ज्याला निवडून द्याल, कोण कोणाला निवडून द्याल?
आता मी माझ्या एकट्याचा प्रश्न नाही मॅडम, प्रत्येकाचा प्रश्न आहे, हा कोणाला निवडून द्यायचा
पण तुम्हाला काय वाटतं की कोणता पक्ष अ, तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करू शकतो?
नाही, तसं नाही सांगू शकत. कारण कसं आहे, हल्ली कोण बी निवडून आलं तर फक्त आपलंच आपलंच बघतात, गरिबांकडे लक्ष नाही आहे कोणाचं.
अ, पुणे कॅन्टोन्मेंटचे स्थानिक नागरिक आणि व्यावसायिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
आता सध्या तर खासदारकीचं वार आहे. कॅ कॅन फक्त कॅन्टोन्मेंटचं बोलून काय उपयोग नाही. पुणे शहराचं आता खासदारकीची निवडणूक येणार आहे ना, मग नंतर प कॅन्टोन्मेंटचा विचार करू. आता खासदार जे आता आम आम्ही रिक्षा व्यवसाय करतो, मला पण पंचेचाळीस वर्ष होऊन गेले रिक्षा चालवतो आहे. पण या सा सरकारने काय केलं, महाराष्ट्राच्या सरकारने नवीन परमिट इश्यू केली की जा ला लायसन दाखव, परमिट घेऊन जा. लायसन अजून पण तेच चाललं की रोज पाच पन्नास गाडी रस्त्यावर येते. त्याच्यामुळं काय आलं आहे, टोपलीभर भाकरी आणि अख्खा गाव जेवायला, अशी परिस्थिती झाली. त्यामुळं कुणाचंच पोट भरत नाही. तेव्हा पहिली गोष्ट सरकारने नाही हे जे मुक्त धोरण केले परमिटचं ते बंद करायला पाहिजे. मुक्त धोरण परमिट सध्या बंदच करून टाकावे. गाड्यांची एवढी रिक्षा एवढ्या बाजारात झाल्यात पुण्यात की इकडे तिकडे बघितलं तर सर्व रिक्षाच जात, बाकीचं वाहन दिसायला तयार नाही, अशी परिस्थिती झाली. त्यामुळं गव सरकारने पहिली गोष्ट रिक्षाचं परमिट बंद करून रिक्षाचं प्रमाण आटोक्यात ठेवावं ही सरकारला म्हणजे जेणेकरून सर्वांचं पोट भरल अशी काहीतरी तरतूद करायला पाहिजे.
मग तुम्हाला काय वाटतं की पुणे कॅन्टोन्मेंट अ, मतदारसंघातून कुठला पक्ष निवडून यावा?
काँग्रेस पक्षच निवडून यायला पाहिजे, कारण बी जे पीचं धोरण गरिबाला मारक आहे आणि धनदांडग्याला तारक आहे असं धोरण आहे. त्याच्यामुळं बी जे पीला यावेळेस निवडून येऊ द्यायला नाही पाहिजे, तिथं काँग्रेस पक्षच यायला पाहिजे निवडून.
मग जर काँग्रेस पक्ष आला तर तुमच्या सगळ्यात तो खासदार जर निवडून आला काँग्रेस पक्ष, तो तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करेल असं तुम्हाला वाटतं?
असं नक्कीच असं वाटतं.
अ, पुणे कॅन्टोन्मेंटचे स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
काय रोड चांगले हवे, पाणी व्यवस्थित हवं आहे, बाकी काय बा लोकांना सह सहकार्य करा, बाकी काय नाही.
मग अ, तुम्हाला काय वाटतं की अ, कोणता पक्ष यावा पुणे कॅन्टोन्मेंटमधून?
काय ते पक्ष कुठला पण येऊ दे, पण सगळ्यांनी व्यवस्थित करावं, बाकी काय नाही.
अ, तुमची कामं व्हावी अशीच तुमची अपेक्षा आहे.
हो.
मग कुठलाही पक्ष आला तरी तुम्हाला चालेल.
हां.
पण तुमचा असं काही अ, एक कुठलाही दबाव नाही, म्हणजे कोणता पक्ष यावा अशी तुमची इच्छा आहे?
दबाव नाही.
इकडं बघ, इथं बघ.
तरी हे शिवसेनाच पाहिजे.
मग तुम्हाला तुम्हाला वाटतं की जर शिवसेना आली अ, पुणे कॅन्टोन्मेंटमधून तर ती तुमची सगळी अपेक्षा पूर्ण करेल?
हो, होईल.
म्हणजे तुमच्या पाण्याची समस्या आणि ट्रॅफिकची समस्या पूर्ण होईल असं तुम्हाला वाटतं?
हां.
तर ते मग स्थानिक म्हणून अजून काय तुमच्या अ, समस्या आहेत?
बरोबर. अजून काय आहे, एवढे प्रॉब्लेम नाहीत.
पुणे कॅन्टोन्मेंटचे स्थानिक व्यावसायिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
व्यवसाय म्हणून अतिक्रमची गाडी येते सारखी सारखी, ती बंद व्हायला पाहिजे आणि रोड व्यवस्थित व्हायला पाहिजे.
मग अ, तुमच्या नवीन खासदाराकडून काय अपेक्षा आहेत?
काय नाही, हेच म अतिक्रमची गाडी यायला नाही पाहिजे, गाड्यासारख्या येते ती.
मग तुम्हाला असं म्हणायचं आहे की त्या अतिक्रमणच्या गाड्या येतात त्याच्यामुळे तुमचा व्यवसायामध्ये अ, थोडा नफा होतोय.
हा फरक नफा होतो.
मग अ, तुम्हाला काय वाटतं की पुणे कॅन्टोन्मेंटमधून अ, कोणता पक्ष निवडून यावा?
कोणता बी आला तरी चालेल, त्याच्यात काही नाही.
पण तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
हो असं.
पुणे कॅन्टोन्मेंटचे नागरिक स्थानिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
त्या पुण्यामध्ये रोजगाराची भरपूर समस्या आहे. बाहेर येणाऱ्या माणसांना भरपूर काम आहे, पण इथल्या नागरिकांना कामच नाही आहे. आता मी आमचा व्यवसाय असा हा राडारोड रस्त्याचा, आमच्या इथे संपूर्ण गाड्या, तुम्ही कॅमेरा बघा, पण ह्या इथे स्थानिक लोकांना आहे रोजगारच नाही आहे इथं. बाहेरच्या लोकांना भरपूर रोजगार आहे.
मग तुमचे नवीन खासदाराकडून काय अपेक्षा आहेत?
नवीन खासदाराकडनं काय अपेक्षा आहे की त्यांनी भरपूर कामं लोकांना द्यायला पाहिजे, रोजगार यायला पाहिजे. स्थानिकांचे मूळ स्थानिकांचे रोजगार यायला पाहिजे. इथं मागं ते ग जो जुनी बेलदार गल्ली आहे, तिथं गाय गाया भरपूर बांधलेल्या आहे. तिथला प्रश्न त्यांनी पहिले सोडवायला पाहिजे. त्या बाथरूम आहे इथं, त्या बाथरूमाचे कामं होत नाही बरोबर. अशी भरपूर समस्या आहे इथं. पण ट्रॉफिकची समस्या आहे, भरपूर समस्या आहे पुण्यामध्ये. असं आहे.
मग अ, तुम्हाला काय वाटतं की कोणता पक्ष निवडून यावा जे तुमची अपेक्षा पूर्ण करू शकतो?
आता पक्ष ते ते सांगू सांगू शकत नाही आहे कोणी कोणी सांगू शकणार नाही आहे.
पण तुमचा एक ठराविक पक्ष म्हणजे तुम्हाला याच्यावर भरोसा आहे की तो पक्ष तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करेल, तर तो कु- पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून कोणता पक्ष यावा असं तुम्हाला वाटतंय?
हां, आता सध्या कसं आहे, आता मागच्या तुम्ही बघितलं ते पोटनिवडणूक झाली, त्या पोटनिवडणुकीमध्ये कुठला काँग्रेस पक्ष निवडून आला. आता पुण्यातली लोकांचे काय माइंड आहे, थोडं पुण्यामधलं राजकारण तर महाराष्ट्रामधलं राजकारण भरपूर घाण आणि भर भरपूर गलिच्छ झालेलं आहे, तुम्हालाही माहिती आहे.
मग तुम्हाला असं
कोणी कुठल्याही पक्षात उडी मारतो, कोण कुठल्याही पक्षात जातो, तसं नाही ना व्हायला पाहिजे.
मग तुम्हाला काय वाटतं की पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून कोण यावं की स्थानिकांचे प्रश्न सोडवू शकतो?
आता तसं म्हटल्यावर कसं माहिती आहे का, तिकीट कोणाला दिलेलं आहे आणि कोणाचं नाव आहे त्यावरती तो पक्ष निवडून येणार. सध्याला यांचं आता मी बघितले ते रवी धंगेकर यांचं नाव जोरात आहे, म्हणजे तिकीट आला, आणि बी जे पीमध्ये जगदीश मुळे असं मी ऐकलेलं आहे या न्यूजमध्ये, तुमच्या न्यूज माध्यमातून. तर त्या दोघांमधनं कोण येतं कोण नाही, लोक कोणाला पसंती देतात ते काय लवकर सांगू शकणार नाही.
पुणे कॅन्टोन्मेंटचे स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
आमच्या इथं पाणी येत नाही आणि हे सिमेंट काँग्रेस सगळं उकरलं आहे, चालता येत नाही माणसांना. मोठी पाईपलाईन टाकली तरी पाणी नाही येत आहे.
म्हणजे पाईपलाईन टाकून सुद्धा पाण्याची अ, समस्या तुम्हाला आहे एक स्थानिक नागरिक म्हणून.
हां,
मग अ, तुम्हाला काय वाटतं की न- म्हणजे तुमच्या अपेक्षा काय आहेत नवीन खासदाराकडून?
पाणी यावं आणि एक सिमेंट काँग्रेसचं करून द्यावं सगळं.
म्हणजे तुम्हाला रस्ते आणि पाण्याची सुविधा करून द्यावी असं तुम्हाला वाटतं.
हां, बाकी
मग तुम्हाला काय वाटतं की अ, पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून कोणता पक्ष निवडून यावा जो तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकतो?
आता आपले इथं कोण आहे हो धंगेकरच.
मग कोणता पक्ष आहे तुम्हाला असं वाटतं?
<laughs>
अ, पुणे कॅन्टोन्मेंटचे स्थानिक नागरिक म्हणून आणि एक व्यावसायिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
पहिल्यांदा मी माझं नाव सांगतो. माझं नाव शिवाजी मसू ससाने. मी इथं अल्टर रफूचा, समीर अल्टर रफूचा व्यवसाय म्हणून तीस ते पस्तीस वर्षे करतो. आम्हाला इथले नागरिक एकदम छान आहे, सहकार्य करतात सगळ्या गोष्टीचे, त्याच्याबद्दल काय दुमत नाही. तरी आता आम्हाला फक्त समाजा शासनाने आम्हाला आत्तापर्यंत मी एकदा दहा हजार रुपये कर्ज काढले, नंतर वीस काढले, ते फेडले. आता मला पन्नास हजार रुपये कर्ज पी एम स्वनिधीमधून मला मिळालेले आहेत. त्याच्यामुळं मग आमचा व्यवसाय व्यवस्थित चालला आहे त्या ब स्वबळावर. त्याच्यामुळे हे शासन आम्हाला व्यवस्थित सहाय्य करतं आणि शासनाच्या ज्या सुविधा आहे गरिबांसाठी, अन्न वस्त्र निवारा, गरिबांना सुखसवलती, गरिबांचा फायदा कसा होईल, गरिबापासून गरिबी भारत देशातली महाराष्ट्रातली गरिबी कशी हटन हे महत्त्वाचं आहे. गरिबी हटली ते देश म्हणजे स्वतंत्र झाल्यासारखा होईल.
मग तुम्हा तुमचं असं म्हणणं आहे की अ, ह्या एरियामध्ये गरिबी भरपूर आहे आणि त्यांना रोजगारी दिली पाहिजे.
सगळ्यांना रोजगारी मिळावं, सगळ्यांना स्वनिधी भारत पी एम न स्वनिधीमधून कर्ज मिळावं, सगळ्यांच्या गरजा भागावं, सगळ्यांना.
मग एवढ्याच तुमच्या मागण्या.
हां,
मग नवीन खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत की त्यांनी अ, नवीन योजना आणाव्या असं?
नवीन योजना आणावं, गरिबांना सहाय्य करावं, गरिबांना अन्न वस्त्र निवारा व्यवस्थित मिळावं. गरिबांच्या ज्या आज महागाई जरा महागाई जरा कमी व्हावं,
हीच तुमची अपेक्षा आहे नवीन खासदाराकडून.
अपेक्षा महागाई कमी व्हावं. हां, नवीन खासदार
मग तुम्हाला काय वाटतं की अ, कोणता कुठला म्हणजे पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून अ, कोणत्या पक्षाचा खासदार निवडून यावा?
आम्हाला वाटतं भाजपचा खासदार निवडून यावं, कारण त्याच्यामुळं आत्तापर्यंत मी बघतो, पेपर वाचतो, अनेक गोष्टी, पण भाजपची जी प्रगती आहे ती उच्च मोलाची झालेली आहे आत्तापर्यंत दिसतंय मला.
मग जर पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये जर भाजप आलं तर तुमचे अ, सगळे अपेक्षा पूर्ण करतील असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला आश्वासन देतील ते, मा आमच्या अपेक्षा पूर्ण करतील हे आम्हाला आत्मविश्वास आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.